नमस्कार, मी SR PAWAR आणि माझे जे विषय आहेत ते एका निश्चित दिशेने जाणारे आहेत. त्या सर्व विषयांचा जो प्रमुख घटक आहे तो आहे सत्य. सत्यमेव जयते. सत्यमेव जयते याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्याचा विजय होतो. तेव्हा आपणही सर्वांनी ज्या दिशेनं जायला हवं ते सत्याच्या दिशेने जायला हवं. सत्याच्या रस्त्याने, सत्याच्या मार्गाने आपला प्रवास, आपलं आयुष्य आपण जगलं पाहिजे. त्याच पद्धतीने आपली विचारधारा असली पाहिजे, आपली विचारसरणी असली पाहिजे. आणि याच दृष्टिकोनातून माझा आजचा जो विषय आहे त्याच्यामध्ये सुद्धा काही गोष्टी सत्य आहेत का त्या शोधण्याचा मी आपल्यासमोर प्रयत्न करणार आहे. आजचा जो विषय आहे तो आहे कुटेंचा प्रामाणिकपणा आणि त्याच्यासमोर मी अर्थात प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. हेच प्रश्नचिन्ह आता जनतेच्याही मनामध्ये आहे, ठेवीदारांच्याही मनामध्ये आहे. कुटे गेल्या 7-8 महिन्यांपासून जो प्रयत्न करत आहेत, ज्या बाबी लोकांच्या समोर मांडत आहेत आणि तरीही ते त्यांच्या प्रयत्नामध्ये यशस्वी झालेले नाहीत. लोकांचे पैसे, ज्ञानराधा या पतसंस्थेमधील पैसे देण्यास अजूनही त्यांना शक्य झालेलं नाही. त्यामुळे जनतेच्या मनामध्ये एक प्रश्नचिन्ह पडणं हे साहजिक आहे आणि हेच प्रश्नचिन्ह किती खरं किती खोटं हे शोधण्याचा आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. <clears throat> तर बघूया कुटेंचा प्रामाणिकपणा आणि त्याविषयी मी एक 4-5 मुद्दे मांडणार आहे. त्या अनुषंगाने आपण बघूया की ते खरोखर खोटं बोलत आहेत की खरे आहेत. त्यांची जी सुरुवात आहे ती शून्यातून झालेली आहे. त्यांना कुठल्याही प्रकारची पार्श्वभूमी नाही किंवा त्यांचे वडील कुठले तरी काहीतरी व्यापारी आहेत किंवा त्यांचे काहीतरी उद्योगधंदे होते आणि त्यातून कुटेंनी स्वतःचेही काही उद्योग सुरू केले आणि पुढे आले, अशा पद्धतीचं कुठलंही वातावरण या बाबतीत नाही. कुटेंची जी सुरुवात आहे ती एकदम शून्यापासून आहे. कुटेंचे आई वडील हे साधी लोक होती. कुटेंनी स्वतः कपड्याच्या दुकानामध्ये काम केलेलं आहे, तिथून त्यांनी सुरुवात केली आणि ते पुढे आलेले आहे. आणि जेव्हा आपण असे अनेक वेळा असं बघतो की जी लोक शून्यातून आलेली आहेत ती इतक्या सहजासहजी बेईमान होताना आपल्याला दिसत नाहीत. त्यांच्या <clears throat> इमानदारीवर त्यांचा स्वतःचा विश्वास असतो. ती स्वतःची इमानदारी इतक्या सहजासहजी सोडताना आपण आजपर्यंत कधीही बघितलेलं नाही. त्यामुळे असं आपल्याला म्हणता येईल की कुटे खरोखर शून्यातून जर आलेले आहेत तर मग ते प्रामाणिक असावेत, असं पहिल्या मुद्द्याचं विश्लेषण आहे. त्यानंतर पुढील माझा मुद्दा जो आहे तो दुसरा त्यांच्या आईवडिलांविषयी आहे. त्यांच्या आईवडिलांचे अनेक फोटो त्यांनी सोशल माध्यमामध्ये अपलोड केलेले आहेत, पोस्ट केलेले आहेत, ते आपण बघू शकता. त्यांच्या फेसबुक पोस्टवरती काही फोटोज आहेत, त्यांच्या वडिलांचेही आहेत, आईचेही आहेत आणि त्यावरून आपण असं म्हणू शकतो की ते आध्यात्मिक क्षेत्रामधली ती लोक आहेत आणि ज्यांची पार्श्वभूमी ही अध्यात्माची आहे ती एवढ्या चुकीच्या मार्गावरती जाऊ शकत नाही, ही आपण मान्य करू शकतो, आपण ते मान्य केलं पाहिजे.
आध्यात्मिक आईवडील, आध्यात्मिक क्षेत्रात असलेले आईवडील, त्यांच्या पोटी जन्मलेले सुरेश कुटे आणि त्यांचे संस्कार निश्चितपणे सुरेश कुटेंवरती आहेत. ते आपण अनेक वेळा माध्यमांसमोर जेव्हा येतात ते आपण बघत असतो. त्यांचं बोलणं, त्यांचे मुद्दे मांडण्याची पद्धत, त्यांचा प्रामाणिकपणा याच्यातूनही असं सिद्ध होतं की कुटे खरोखर प्रामाणिक आहेत, असावेत. आणि त्यांची प्रामाणिक बोलण्याची त्यांची लकब, बोलण्याची भाषा यावरून सुद्धा आपल्या या गोष्टी लक्षात येतात. <clears throat> दुसरं असं आहे की कुटेंनी हे साम्राज्य खरोखर कष्टामधून उभं केलेलं आहे, हा सुद्धा मुद्दा आहे. म्हणजे अगदी सहजपणे कुणीतरी उपलब्ध करून दिलं आणि ते कुटेंनी स्वतः येऊन पुढे करून घेतलं आणि काहीतरी कुणाची तरी फसवणूक करून कुणाचं तरी एखादी कंपनी बळकावून आपल्या नावावर करून घेतली आणि ती स्वतः चालवायला सुरुवात केली, अशा पद्धतीची कुठलीही बातमी आपल्यासमोर आलेली नाही. कुटेंनी जे जे सुरू केलेलं आहे ते ते स्वतःच्या कष्टाने सुरू केलेलं आहे आणि स्वतःच्या कष्टाने सुरू करणारी लोकं ही प्रामाणिकच असतात. हा इतिहास आहे. आजूबाजूची सामाजिक परिस्थिती जर बघितली तर ही सुद्धा गोष्ट आपल्या सगळ्याला मान्य करावी लागेल. आपण सगळेजण बघत आहोत की हे सगळं जे सगळं साम्राज्य आहे ते त्यांनी स्वतः उभं केलेलं आहे, स्वतःच्या कष्टाने उभं केलेलं आहे. त्यामध्ये कोणाचाही बेईमानीचा पैसा त्यांनी त्याच्यामध्ये वापरलेला नाही, हे आपल्याला उघड्या डोळ्याने आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहत आहोत. <clears throat> त्याचबरोबर दुसरा एक अजून मुद्दा आहे, त्यांची जी पतसंस्था आहे ज्ञानराधा, हिचं जे नाव आहे ते नाव त्यांनी आई आणि वडील यांच्या नावाने एकत्र करून ती पतसंस्था सुरू केलेली आहे. व त्यांच्या वडिलांचं नाव ज्ञानोबा, ज्ञानोबामधलं ज्ञान आणि आईच्या नावामधलं राधा असं एकत्रितपणे करून त्यांनी ज्ञानराधा ही पतसंस्था सुरू केलेली आहे. आणि जी व्यक्ती आपल्या आई आणि वडिलांच्या नावाचं एकत्र करून एक पतसंस्था सुरू करते ती व्यक्ती फार बेईमान किंवा अगदी कोणाचे पैसे तरी बुडवण्याची मानसिकतेची असू शकेल असं निश्चितच आपण म्हणू शकत नाही. जी व्यक्ती स्वतःच्या आईवडिलांचं नाव वापरून एखादी पतसंस्था सुरू करते त्यांच्यामध्ये निश्चितपणाने प्रामाणिकपणाची भावना असावी आहे, हे आपण निश्चितपणे म्हणू शकतो. याच्यातून ते निश्चितपणे सिद्ध होतं की ते प्रामाणिक आहे. कारण त्यांना जर बेईमानी करायची असती, पतसंस्थेमध्ये जर घोटाळे करायचे असते, बँकांमध्ये घोटाळे करायचे असते तर असं तरी आपण निश्चित म्हणू शकतो की त्यांनी त्या पतसंस्थेला स्वतःच्या आई आणि वडिलांचं नाव दिलं नसतं. याचा अर्थ असं नव्हे की त्याच्यामध्ये काही घडलेलंच नाही असं मी अजिबात म्हणत नाही, परंतु एक विचार या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न करत आहे की जी व्यक्ती एका पतसंस्थेला किंवा स्वतः सुरू केलेल्या पतसंस्थेला स्वतःच्या आई आणि वडिलांचं नाव देत आहे, आई वडिलांची नावं एकत्र करून एक पतसंस्था सुरू करत आहे, तर त्या व्यक्तीचा उद्देश निश्चितपणाने चांगला असणार आहे. त्या व्यक्तीचा उद्देश इतकाही वाईट असू शकत नाही. नंतरच्या काळामध्ये काही घटना घडल्या असतील, त्यांना काही अडचणी आल्या असतील, त्यांना पैसे देण्याची मानसिकता त्यांची आहे, ते व्यक्त करत आहेत, परंतु त्यांना काही तांत्रिक अडचणी असल्यामुळे अजून ते जमलेलं नाही. परंतु एक विश्वास ठेवायला हरकत नाही की ज्या व्यक्तीने पतसंस्थेमध्ये स्वतःच्या आईवडिलांचं नाव ठेवलेलं आहे ती व्यक्ती आपल्याला फसवणार नाही. थोडा वेळ लागेल, थोडा वेळ लागल्यानंतर का होईना परंतु ती व्यक्ती पैसे उपलब्ध करून देईल. गोरगरिबांचे पैसे आहेत, त्या गोरगरिबांचा एकही रुपया ते ठेवणार नाही असं प्रत्येकाच्या मनाला वाटत आहे. ठेवीदारांच्याही मनामध्ये हीच भावना आहे. परंतु आता ठेवीदारांना चिंता वाटणं साहजिक आहे, थोडंसं भीती वाटणं साहजिक आहे, काळजी वाटणं साहजिक आहे. त्यामुळे मग काही लोक पुढे येऊन विरोध करताना दिसत आहेत, काही पोलीस केस दाखल केलेले आहेत. परंतु सारासार जर विचार केला तर कुठे प्रामाणिक आहेत हेच आपण निश्चितपणे म्हणू शकतो. त्याचबरोबर दुसरा एक मुद्दा आहे की जेव्हापासून ही पतसंस्था अडचणीत आलेली आहे तेव्हापासून कुटे सतत लोकांसमोर आलेले आहेत. कुठे कुठेही लपून बसलेले नाही, कुठे कुठेही पळून गेलेले नाही किंवा कुठेंचा पळून जाण्याचा कुठलाही प्लॅन दिसलेला नाही किंवा त्यांना जर पळूनच जायचं असतं तर 7, 8, 10 महिन्यांपूर्वीच कदाचित ते पळून गेले असते. अजूनही कुठे जागेवरती आहेत, इथेच आहेत, लोकांसमोर येत आहेत, लोकांशी संवाद ठेवत आहेत आणि लोकांशी संवाद ठेवून मी पैसे देणार आहे हेच सांगण्याचा नेहमी प्रयत्न करत आहेत, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. <clears throat> त्यानंतर माझा यामधला शेवटचा हाच मुद्दा आहे की पैसे देण्याचा त्यांचा प्रामाणिकपणा जेवढं म्हणून शक्य आहे ते धावपळ करत आहेत, लोकांसमोर येत आहेत. कितीही हतबल झाले तरी लोकांना विश्वास देण्याचा ते प्रयत्न करत आहेत. परवा पोलिसांच्या व्हॅनमध्ये बसलेले असताना त्या व्यक्तीची मानसिकता काय असू शकते याची आपण कल्पना करू शकतो, परंतु त्याही मानसिकतेमध्ये ते लोकांना विश्वास देत होते, तुमचे पैसे मिळणार आहेत, मी नियोजन केलेलं आहे, नियोजन लावलेलं आहे, सगळ्यांचा एक एक रुपया मिळणार आहे, अशाच पद्धतीचं वक्तव्य ते करत आहेत. या सगळ्या मुद्द्यावरून आपण निश्चितपणे असं म्हणू शकतो की होय, सुरेश कुटे हे प्रामाणिक व्यक्ती आहेत, ते अप्रामाणिक नाही. त्यांना येणाऱ्या काही अडचणींमुळे ते हतबल आहेत. त्यांना पैसे द्यायचे असूनही अजूनही फंड उपलब्ध होण्यामध्ये काही प्रॉब्लेम्स येत आहेत. आपण अपेक्षा करूया की त्यांचे ते प्रॉब्लेम्स लवकरात लवकर दूर होत, लोकांचे पैसे मिळत, अशीच आपण अपेक्षा करूया. माझा हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश जो आहे तो मी तुमच्यासमोर मांडलेला आहे, परंतु याच्या आडून लोकांचे पैसे मिळू नयेत आणि पतसंस्थेमध्ये त्यांचा फायदा व्हावा किंवा ती सगळीची सगळी पतसंस्था त्यांनी गिळंकृत करावी अशा पद्धतीनं मी एकही वाक्य, एकही शब्द उच्चारलेला नाही. तशी माझी मुळीच भावना नाही. त्या पद्धतीनं मी कुठेंना कधीही सपोर्ट केलेला नाही, करणार नाही, कुणीही करण्याचा संबंध नाही. सगळ्यांची भावना एकच आहे की सगळ्या लोकांचे पैसे मिळायला हवेत, ठेवीदारांचे पैसे मिळायला हवेत. थोडा वेळ लागेल, लोकांनी थोडंसं सहकार्य करावं आणि आपले पैसे पदरात पाडून घ्यावेत, याच भावनेने मी अशा पद्धतीचा एक व्हिडिओ बनवलेला आहे. कुटेंचा प्रामाणिकपणा मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न आपल्याला जर खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.